जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, येत्या 9 नोव्हेंबरला चंद्रहारदादा पाटील आयोजित भव्य दिव्य एक दुसरा एक बैल एक आदत एक बैल भव्य दिव्य फॉर्च्युनरचे मैदान पार पडणार आहे. या फॉर्च्युनरच्या मैदानासाठी अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, या फॉर्च्युनरच्या मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बादशाह मथुर देखील येणार आहे. मित्रांनो, मथुर येणार, मग मथुरचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, बरेच जणांना असं वाटत होते की आपल्या सर्वांचा लाडका मथुर किन्हीकरांच्या रायबासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, किन्हीकरांच्या रायबाचा पायरा दुसरा आहे, त्यामुळे मथुर आणि रायबा आपल्याला पळताना पाहायला मिळणार नाही आहेत. तर मित्रांनो, मथुर आणि शाकीरभाई यांचा राजा ही जोडी पुन्हा एकदा सज्ज आलेली आहे. मित्रांनो, याआधी सुद्धा मथुर आणि शाकीरभाई यांचा राजा ही जोडी पळाली होती आणि मित्रांनो, या A1 जोडीला खूप जबरदस्तरित्या स्पीड पाहायला मिळत असतो. त्यामुळे नक्कीच फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये मथुर आणि शाकीरभाई यांचा राजा ही जोडी धुमाकूळ घालणार, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि मथुरचा पायरा आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.